प्रभूची स्तुती असो. देवाच्या प्रियजनो, पुन्हा एक वार आपणा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने मी तुमचं स्वागत करतो. जे तुम्ही प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवलेला आहे, प्रभू येशू ख्रिस्ताविषयीची सुवार्ता ऐकून तुम्ही प्रभू येशू ख्रिस्तावर जो विश्वास ठेवलेला आहे, तर ते तुम्ही धन्य आहात, आशीर्वादित आहात. पण जो तुम्ही प्रभू येशू ख्रिस्ताचा स्वीकार केलेला आहे, त्याचा तुम्ही पत्कार केलेला आहे, जे तुम्ही प्रभूमध्ये आलेले आहात, त्या तुम्हाला देवाच्या वचनातून काही सूचना द्यायच्या आहेत किंवा काही इशारे द्यायचे आहेत. जर तुम्ही प्रभू येशू ख्रिस्ताचा स्वीकार केलेला आहे, त्याला तुम्ही पत्कारलेला आहे, पण जर तुम्ही त्याचा नाकार केला तर तुम्हाला सावधानतेचा इशारा आहे. मग ते तुम्ही कोणीही असा. तर प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, मत्तय शुभवर्तमान याचा दहावा अध्याय बत्तीस आणि तेहतीस या वचनामध्ये, जो कोणी माणसासमोर मला पत्करेल त्याला मीही आपल्या स्वर्गातील पित्यासमोर पत्करीन, पण जो कोणी माणसासमोर मला नाकारेल त्याला मीही आपल्या स्वर्गातील पित्यासमोर नाकारेल. जो विश्वास ठेवतो त्याने उघडपणाने, ठामपणाने प्रभू येशू ख्रिस्ताचा मुक्तिदाता, आमचा तारणारा म्हणून आम्ही त्याला स्वीकारलं पाहिजे. आणि म्हणून पावलाने रोम येथील मंडळीला असं लिहिलेलं आहे, कारण की प्रभू येशू ख्रिस्त आहे, जर तू आपल्या मुखाने कबूल करशील आणि देवाने त्याला मेलेल्यातून उठवले असा आपल्या अंतःकरणात विश्वास ठेवतील तर तुझे तारण होईल, तुला मुक्ती मिळेल. दहाव्या वचनामध्ये असं म्हटलेलं आहे, कारण जो अंतःकरणाने विश्वास ठेवतो तो नीतिमान ठरतो, तो धार्मिक ठरतो व जो मुखाने कबूल करतो त्याचे तारण होईल. कारण शास्त्र म्हणते, त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्यांची फजिती होणार नाही. आणि म्हणून जर तुम्ही गप्प राहिला तर प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, धोंडे ओरडतील. तुम्ही प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवला, तुम्हाला अनेक प्रकारच्या संकटाला, अनेक प्रकारच्या छळाला तोंड द्यावं लागेल. एवढंच नाही तर प्रभू येशू ख्रिस्ताकरता तुम्हाला मरावे मरावं सुद्धा लागेल. पण म्हणून प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो की मरेपर्यंत तू विश्वासू राहा, म्हणजे मी तुला जीवनाचा मुकुट देईन. आणि म्हणून देवाचे प्रियजन हो, प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, लूककृत शुभवर्तमानाचा बारावा अध्याय, मला पवित्र शास्त्रातून तुम्हाला सांगायला पाहिजे. लूककृत शुभवर्तमानाचा बारावा अध्याय आणि आठ आणि नऊ ह्या वचनामध्ये असं म्हटलेलं आहे. प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, मी तुम्हाला सांगतो, जो कोणी मला मनुष्यासमोर पत्करतो त्याला मनुष्याचा पुत्रही देवाच्या दूतासमोर पत्करील. परंतु जो मला मनुष्यासमोर नाकारतो तो देवाच्या दूतासमोर नाकारल्या जाईल. आणि म्हणून पुन्हा एक प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, लूककृत शुभवर्तमानाचा नववा अध्याय आणि सव्वीसाव्या वचनामध्ये प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, जो कोणी माझी व माझ्या वचनाची लाज धरतो त्याची लाज मनुष्याचा पुत्र स्वतःच्या व पित्याच्या व पवित्र दिव्यदूताच्या गौरवाने येईल तेव्हा धरेल. आणि म्हणून जो कोणी माणसासमोर प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो मला पत्करतो त्यालाही मी आपल्या स्वर्गातील पित्यासमोर पत्करेल. पण जो कोणी माणसासमोर मला नाकारेल त्याला मीही आपल्या स्वर्गातील पित्यासमोर नाकारेल. आणि म्हणून तुम्ही जो काही विश्वास ठेवलेला आहे ते कृपेनेच तुमचं तारण झालेलं आहे. कृपेनेच तुम्हाला मुक्ती ही मिळालेली आहे. आणि म्हणून कोणी आढ्यता बाळगू नये. आणि म्हणून पौल रोम येथील मंडळीला तो असं लिहितो, रोमकरास पत्र याचा दहावा अध्याय आणि नऊ आणि दहाव्या वचनामध्ये असं म्हटलेलं आहे की येशू प्रभू आहे असे जर तो आपल्या मुखाने कबूल करशील आणि देवाने त्याला मेलेल्यातून उठवले असा आपल्या अंतःकरणात विश्वास ठेवतील तर तुझे तारण होईल. कारण जो अंतःकरणाने विश्वास ठेवतो तो नीतिमान ठरतो व जो मुखाने कबूल करतो त्याचे तारण होते. कारण शास्त्र म्हणते, त्याच्यावर विश्वास ठेवणारा कोणीही फजीत होणार नाही. आणि म्हणून देवाचे प्रियजन हो, पुन्हा आम्हाला पहिल्या योहान याचा दुसरा अध्याय तेविसाव्या वचनामध्ये म्हटलेलं आहे की जो पुत्रा म्हणजे पहिल्या योहान याचा दुसरा अध्याय आणि तेविसाव्या वचनामध्ये म्हटलेलं आहे, जो पुत्राला म्हणजे येशूला नाकारतो त्याला पिता लाभलेला नाही. जो पुत्राला म्हणजे येशू ख्रिस्ताला स्वीकारतो त्याला पिता लाभला आहे. तेव्हा प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, योहान शुभवर्तमान याचा पंधरावा अध्याय आणि सोळाव्या वचनामध्ये आम्हाला खूप सुंदरसं अभिवचन आहे. तर प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, तुम्ही मला निवडले नाही तर मी तुम्हाला निवडले व तुम्हाला नेमले आहे. ह्यात हेतू हा की तुम्ही जाऊन फळ द्यावे व तुमचे फळ टिकावे आणि जे काही तुम्ही माझ्या नावाने पित्याजवळ मागाल ते त्याने तुम्हाला द्यावे. आणि म्हणून या वचनाच्या द्वारे प्रभूमध्ये आनंद करा. आणि म्हणून जो तुम्ही प्रभू येशू ख्रिस्ताचा स्वीकार केलेला आहे त्याचा तुम्ही नाकार करू नका. देवबाप करू हे त्याच्या वचनाच्या द्वारे तुम्हाला आशीर्वादित करू. हे जे काही देवाचे वचन आहेत जी मला देवाने प्रेरणा दिलेली आहे, तर त्या प्रेरणेच्या द्वारे वचनं तुमच्यासमोर मी मांडलेले आहे. तर फक्त ऐकणारे असू नका, तर त्या वचनाप्रमाणे आचरण करणारे असा. लाईक करू नका, सबस्क्राईब करू नका, शेअर करू नका, तर जे वचनं तुम्ही ऐकलेले आहे त्या वचनाप्रमाणे आचरण करा. देवबाप करू वचनाच्या द्वारे तुमचं सहाय्य करू. प्रभूला धन्यवाद असो, त्याची स्तुती असो.